पावटा करायला आज सुरुवात केलेली आहे. पावटा हा शरीराला फार पौष्टिक असतो आणि खायला बी चवदार असतो. त्याच्यामुळे पावट्याच्या उत्पन्नाला फार मोठी मागणी आज आज मार्केटमध्ये त्याला फार मोठी मागणी दिलेली आहे. आणि पावटा हा खूप खायला चवदार आणि शरीराला पोषक, त्याच्याने शरीराला दष्ट आणि पुष्ट होतं. जुनी लोक वाल म्हणतात, पण आता जरा सुशिक्षित लोक झाले म्हणून त्याला पावटा म्हणतात, पावटा. तर तो पावटा खूप छान खायला, त्याच्या बारीक कवळ्या पापड्या बी खाऊ शकतो आपण. नंतर त्याचे बी जरा भरल्यानंतर ते बी बी खाऊ शकतो. त्याचा आपण मसाले भात सुद्धा अतिशय चविष्ट आणि अतिशय जिभेला चव देणारा म्हणजे तो पावट्याचा मसाले भात. पूर्वी आम्ही त्याला फोडणीचा भात म्हणायचे, पण आता सुशिक्षित लोक निघाल्यामुळं त्याला आता मसाले भात हा शब्द वापरला गेलेला आहे. काय हरकत नाही, त्याचा आम्ही बी वापर करतो बोलण्याचा, परंतु खूप छान हा पावटा आपण बाजारात आपल्याला आजच्या डेटला तीस ते पस्तीस रुपये किलोनी आपल्याला मिळेल. म्हणून पावट्याची लागवड आपल्या दारापुढं आपण आपल्या स्वतःच्या जीवासाठी, स्वतःच्या आपल्या बचतीसाठी केलं तरी हा आपल्याला खूप मोठा फायदा आहे. या ठिकाणी मुळा टाकलेला आहे, आपलं छोटंसं आपल्याला खाण्याजोगं खूप मजा येते खायला. आपल्या घराभोवताली असेल ना तर लय करण्यापेक्षा आपल्या स्वतःच्या बचतीसाठी आपण शेती करू शकतो. आपल्या दारापुढं काही थोडीफार जमीन असेल तर याचा नक्कीच आपल्याला बचतीत फायदा होतो आणि आपण हौसेने आपल्या शरीरासाठी आनंदाने हे करायचं असतं, हालचाल होण्यासाठी.
शरीराची हालचाल होण्यासाठी आणि पौष्टिक खायला पण भेटतं.
हा, आणि खायला बी भेटतं, त्याचा आपल्याला फायदा होतो. आणि इथं मुळा टाकलाय, बाजूला दोन दोडक्याचे, हा दोडक्याची दोन रोपटी लावलेली आहेत, ती काय कालांतराने मोठी होतील.
इथं मध्ये तुम्ही काय टाकले अजून याच्यात? वेल.
दोडका सुद्धा खायला शरीराला पौष्टिक असते आणि त्याचं खूप एक सीजन असतं, फक्त एक महिनाभर ते भेटतं आपल्याला, पण चांगलं त्याच्यात. अरे आणि आमची मुंगी लय हुशार आहे आणि तिला सुद्धा पावट्याची फार तो शेंगा आवडतात, मग तिच्यामुळे आम्ही हे हौसने करतो.
हा, या इकडे या, इकडे या. हम्म. तिला शेंगा आवडतात पावट्याच्या.
हे आंब्याची मध्ये
हम्म, मग तिचे आजी आजोबा मुंबईला आले का येताना घेऊन येतात आम्हाला.
मध्ये कलमी एक आंबे लावलेले खास मुंगीसाठी, कारण तिला आंबे खूप आवडतात. हे भुईमुगाचे झाड आहे बघा, जो पूर्वी लावलं होतं ते ते सुद्धा चांगलं आलेले आहे.
परत उगवले.
अशाप्रमाणे आम्ही
तर इथे बघा, म्हणजे तर त्यांनी असं छोट्याशा जागेमध्ये ना कुदळीच्या साह्याने म्हणजे असं एक सर पाडून घेतली आहे आणि त्याच्यामध्ये बघा सेम अंतरावरती म्हणजे अंदाजे असे पावटे टाकून घेतलेत. आता हे थोड्या वेळाने ते पूर्ण झालं ना, हे आता तुम्ही बुजवणार ना, माती टाकणार ना, हा, त्याच्यावरती माती टाकणार आणि मग किती दिवसानंतर म्हणजे ते कोंब,
बुजवणार, हा झाकून टाक. असं सांग. ते म्हणा चार दिवसात त्याला चांगल्या प्रकारे मूड येतात.
हा मग आता चार ते पाच दिवसामध्ये ना थोडासा पाऊस आला की मग लगेच त्याला लगेच कोंब फुटतील.
चार दिवसात पाचवीस दोन दोन पानं फुटतात. चार दिवसात दोन दोन पानं फुटतात.
हा, त्याला छान असे कोंब फुटतील. तर त्यांनी असं मध्ये दोडके लावलेत आणि मुळे टाकले, मुळ्याचे बी टाकलेले आणि हा आणि ते थोडे थोडे हे आले तेच ना छोटं छोटं.
मुळे टाक उत्तम प्रकारे उगवलेली आहेत. हा, इकडं आळूची पानं लावलेली आहेत, तिकडं चवळी लावलेली आहे.
हम्म आणि सा म्हणजे साईडने असे वालाचे दाणे टाकलेले आहेत, म्हणजे बाजूनी वालाचे झाडं येतील आणि मध्ये असं मुळा वगैरे ते सगळं होईल.
आपलं घर घेतलं का हे झाड?
तर इथे हे आमचं घर आहे, पुढे छान असं मोठं अंगण आहे आणि त्याच्या पुढेच म्हणजे असं घरगुतीच खाण्यापुरतं त्यांनी ना भाजीपाला केलेला आहे. कारण इकडं आमच्या इकडे जवळ असं म्हणजे शहरासारखं एखादं भाजीपाल्याचं दुकान किंवा असं मोठं गाव नाहीये, आमचं खेडेगाव आहे.
नाही,
त्याच्यामुळे मग भाजीपाला आणायला लांब जावं लागतं. त्याच्यामुळे मग इथं बरेच लोक म्हणजे असं आमच्याकडे आहे जागा, आमचं घर शेतामध्येच आहे, त्याच्यामुळे मग आणि त्यांना आवड पण आहे, तर मग आपलं घरीच जे काय आपल्याला भाजीपाला लागतो तो थोड्या थोड्या प्रमाणामध्ये ते लोक करतात. तर इथे बघा, हा आणि मुंबईला आल्यावरती जेव्हा कधी मुंबईला येतात ना तेव्हा आम्हाला पण बराचसा भाजीपाला घेऊन येतात.
आम्हाला मुंबईला मुंबईला पोचवतात म्हणायचं. त्याचा आम्हाला खूप आनंद होतो.
तर जो आता इथे बघा त्यांनी पावटे टाकलेले, तर ते अशा प्रकारे ना हाताने ते बुजवून घेत आहेत, म्हणजे ते बी आता वरती दिसणार नाहीत आणि दोन तीन दिवसांनी त्याला छान असे कोंब पण येतील.
हा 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 दोन दोन पानं फुटतात, चार दिवसात दोन पान फुटतात म्हणायचं.
हा हम्म चार दिवसानंतर त्याला दोन पानं फुटतील. आता एवढ्या जागेत काय पेरायचंय परत मध्ये?
आता इकडे अजून मला करेला लावायची इथं आता
आता इथे म्हणजे इकडे दोडक्याचा वेल आणि ते टाकले ना, तर आता ही जी जागा दिसते ती त्यांनी आत्ता बनवली आहे.
इकडे,
तर त्या जागेमध्ये ना कारल्याचे वेल, काकडीचे वेल, म्हणजे जे वेलांचे प्रकार आहेत ते इथे टाकणार आहे, जेणेकरून ना आता इथे मध्ये जागा दिसते इथे ते कुंपण बनवतील असं मोठं, तर त्या कुंपणावरती मग ते वेल वरती चढणार.
त्याच्यासाठी त्याच्यासाठी एक माळ आणि त्याच्यावर ते वेल जाणार,
त्याच्यामुळे मग मधली जी जागा आहे तिथे सगळे कारल्याचा वेल, दोडक्याचा वेल अशा प्रकारचे वेल तिथे ते लावणार आहेत, जेणेकरून बाजूला कुंपण बांधल्यावरती ते कुंपणावरती ते सगळे वेल चढतील.
त्याच्यावर चढवणार. सर्व प्रकारच्या भाज्या ते करतात म्हणायचं सर्व.
आता इथे त्यांचं दोन सरी टाकून घेतलेल्या आहेत, ते बुजवायचं काम चालू आहे, त्याच्यावरती माती टाकतात हाताने. आणि ह्या साईडला हा घेवडा लावलाय ना, आणि ह्या साईडला ना इकडे बघा हा काळा घेवडा लावलेला आहे आणि तो खूप घेवडा ना, घेव आपली भाजीला जो आपण घेवडी वापरतो ना ते चवळीच आहे का?
आंब्याची झाडं. हा घेवडा आहे, काळा घेवडा आहे. हा चवळी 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 हा चवळी.
तर इथे जे दिसतात ते चवळीचे वेल आहेत आणि इकडे काळा घेवडा आहे.
कुठेच नाही बाबा,
हा झोपली नाही इकडे प्रिशा आणि प्रिशाच्या बाबाला गावाला आल्यावरती जास्त काही कामं नसतात, हा नुसतं खायचं काम चालू असतंय, ते बसले तिकडं.
नुसतं सोंड चाललं असतं तिकडे.
तर इथे बघा त्या साईडनी पण त्यांनी जे पेरलं होतं ना तिकडनं सगळं त्यांनी म्हणजे बुजवत आलेत. आता ह्या साईडची पण पूर्ण जी लाईन आहे ती बुजवली.
मामा झालं का तुमचं सगळं करून?
हो हो हो.
आता किती दिवसानंतर येणार हा पावटा?
हा तुम्हाला आता दिवाळीत शंभर टक्के भेटणार, दिवाळीनंतर.
हा ना, मग बघा आता पावटा पेरलाय म्हणजे दिवाळीला अजून दोन तीन महिने ना?
दिवाळीनंतर हा
हा, दोन तीन महिन्यानंतर मग आता हा पावटा पूर्ण येणार, म्हणजे पावट्याच्या शेंगा आपल्याला खायला येणार.
दिवाळी, हा दिवाळीनंतर.
त्याच्यासाठी बघा दोन तीन महिने एवढी मेहनत घ्यावी लागते आणि मेहनत घेतली तर मग त्यावेळेला छान असा घरचा पावटा आपल्याला खायला भेटतो.
हा त्यांची निगा बी राखायला.
कारण मार्केट हा आणि त्यांची निगाही राखायला लागते. आता याच्यामध्ये बघा छोटं छोटं जे गवत आले ना ते पण त्यांना असं खुरप्याच्या साहाय्याने खुरपायला लागणार. कारण हे बघा हा घेवडा आहे, घेवड्याच्या मध्ये जे गवत आलंय तर ते गवत खुरप्याने काढायला लागतं. इकडे धना पण टाका ना थोडासा.
धना मी टाकला होता पण तो बोगस निघाला. धन्याचं बी आणायला जाणार म्हणावं. आणि इकडे म्हणा देवासाठी ही झाडं फुले आहेत, खूप छान फुलं आहेत म्हणायचं, खास देवासाठी.
हम्म हम्म इकडे झेंडूचे फुल, हा झेंडूचे झाडं लावली आहेत, तर ते देवांसाठी देवपूजा करतात, देवासाठी ते रोज तिकडं लावतात.
हे बघ, हे बघ इथं एक फुल आलेलं, एक फुल हे बघा इथं आलेले आहे.
हम्म
अशी खूप सुंदर फुलं आहेत, ती चांगली फुलं आहेत, त्याच्यामुळे इथं ठेवलं.
आणि इकडे सदाफुलीचं झाड आहे, त्याला पण मस्त फुलं आलेली आहेत. तर रोजची देवपूजा असते, देवपूजेसाठी फुलं कामाला येतात.
मध्ये मोठे आणि तुळस बी आहे मध्ये.
हम्म, तुळशीची पण बरीचशी रोप आहेत.
तीन मोठं झालं ना.
तर चला आता ते खोर आहे ना, हे बघा हे टू इन वन एकच हत्यार आहे. पुढच्या साईडने हे खोर आहे आणि मागच्या साईडने कुदळ आहे.
बारीक आहे ना त्याच्यामुळे नाटक.
तर हा याच्या साहाय्याने बरंचसं शेतीचं काम ते याच्यावरती शेतीचं काम करतात.
याच्या सहाय्याने खूप शेतीचं काम करतो.
तर आता म्हणजे पाऊस उघडलाय त्याच्यामुळे वापसा पडलेला, त्याच्यामुळे त्यांनी आणि भेंडे लावलेत ना.
हा हा
तर हे बघा हे हेच आहे ना छोटं छोटं, तर ही छोटी झाडं दिसतात ना, ही भेंडी आहे.
हा हा हा
तर भेंडी म्हणजे ह्या लाईनला पूर्ण हा गावरान भेंडी लावली ह्या साईडला.
हे ती गाव गावठी भेंडी आहे, गावरान भेंडी आहे.
आणि आता पाऊस उघडलाय, ऊन पडलंय, त्याच्यामुळे जरा वापसा भेटल्यामुळे मग आता शेतीची कामं चालू झाल्यात थोडी थोडी. आम्हाला असं जास्त म्हणजे आमच्याकडे भाताची शेती होते पण जास्त काय आम आम्ही करत नाही स्वतः, त्याच्यामुळे मग घराच्या पुढेच हे छोटं मोठं छोटं मोठं काम त्यांचं चालू असतं आणि तेवढंच त्यांच्या शरीराला हालचाल. तिकडे बघा लाल असे माठ देठे आलेले आहेत, देठे त्याला आमच्याकडे देठे म्हणतात.
ते सुद्धा लावलेले, ते सुद्धा लावले त्यांना, त्याचे सुद्धा लय आवड आहे, त्याच्यामुळं रक्त वाढलं जातं.
हा ते लाल माठ आहेत. हम्म चला
याला फत्र्या मांडव म्हणतात. हा फत्र्या मांडवाचा उपयोग एकच आहे की आपल्याला जी लागलेली दोडके, कारली, अनेक प्रकारची अशी जी भाजी असतात त्या तोडण्यासाठी खूप सोपं असतं आणि त्यांना ते वेल वर चढण्यासाठी खूप उत्तम असतं. आणि मग त्याच्यामुळं हा फत्र्या मांडव आमच्या इकडे याला म्हणतात. आणि दुसरा मंडप मांडव, मग तो चार मीडिया मेडकर राहतात, त्याला चार बाजूला चार लाकडे आणि त्याच्यावर जो तो दुसरा असतो मांडव तो
मंडप.
मंडप मांडव. पण त्याच्याच विषयीचा फळं तोडायला जरा अवघड जातं. वे आपले फळ हे भाज्या दोडके म्हणा, कारली म्हणा, भोपळे म्हणा, हे तोडायला अवघड जातं. पण हा फार सोपा, लहान मूल म्हणलं तरी हे तोडू शकतं, भाजी आणून घरात देऊ शकतं त्याच्या आईला. म्हणून याला आम्ही फत्र्या मांडव म्हणतो. हा खूप उत्तम मांडव. जर तुम्हाला हा आवडला तर हा मांडव तुम्ही अवश्य करा, त्याचा फायदा तुम्हाला दिसून येईल.
तर इथे जे दिसतंय ना, तर त्यांनी इकडे दोडका आणि कारल्याचे बिया म्हणजे लावलेल्या आहेत.
फरत्या मा
तर ते जो वेल आहे ना तो वेल म्हणजे असा खाली जमिनीवरती पसरू नये त्यासाठी त्यांनी इथं असा मांडव केलाय, जेणेकरून हा जेणेकरून ना त्या जे बियांचे वेल आहेत ना ते वेल ह्या मांडवावरती जातील आणि मग म्हणजे तो वेल खाली खराब पण होणार नाही लवकर आणि वरच्यावर तो वेल सुरक्षित राहील.
फत्र्या मांडव,
त्याच्यासाठी असा छान असा त्यांनी मांडव केलाय. तर मगाशी मी तुम्हाला दाखवलं इकडं वाल वगैरे त्यांनी पेरला होता आणि आता इथं ते वेल लावलेले आहेत.
त्याला फत्र्या मांडव
तर पाऊस उघडलाय आज, त्याच्यामुळे मग त्यांनी हे मांडवाचं पण काम असं छान असं करून घेतलं.
त्याच्यात त्याच्यात दुबारी पीक होणार. दोडके कारले झाल्यानंतर ते वालाचं वेल नंतर मग त्याची भाजी म्हणजे दुबारा याचा फायदा.
हा, मग ते वालाचा जो वेल आहे तो पण मग याच्यावरती जाईल, म्हणजे ते जे वेल आहेत ना ते खराब होत नाहीत असा मंडप केल्यामुळं, म्हणजे त्यांच्यावरती ते सुरक्षित राहतात.
हा
तर अशा प्रकारे त्यांनी बघा बाजूला अशा दोन म्हणजे दोन तीन अशा मध्ये हे जे आहे ना लाकूड दिसतंय याला मेड म्हणतात ना, हा तर त्या मेडी अशा रवून घेतलेल्या.
हा
तर त्याच्यानंतर हे कशाच आणले तुम्ही हे हे लाकूड आता हातात आहे,
हा हे धामणाचं धामणाचे लाकडे म्हणा, धामण जातीचं रायवळे लाकड.
तर हे जे आहे ना हा म्हणजे हे रायवळी ला लाकूड आहे, तर त्याच्या त्यांनी फांदी मोठी तोडून आणली, तर अशा छोट्या छोट्या फांद्या ते आता काढतायत आणि असं लावतात, जेणेकरून म्हणजे ते वेल आहेत ना बऱ्याचशा फांद्यांवरती असे पसरले जातील आणि म्हणजे ते बरेच असं जे आपण मांडव करतो ना त्या मांडवामुळे ना ते वेल जास्तीत जास्त पुढे असे पसरले जातात
हा
आणि कारले वगैरे येतात तर तेही चांगले येतात, म्हणजे आपल्याला दिसून पण येतात, मग तोडायला पण सोपं जातं. तर अशा हा तर अशा प्रकारे मग त्यांनी बघा इथे मंडप म्हणजे जो काही मांडव आहे तो मांडव बनवून घेतलाय आणि इकडं पण त्यांचं काम म्हणजे बऱ्यापैकी आता उरकलेलं आहे.
हा हा माझा अनुभव आहे, हा माझा बी अनुभव आहे.
तर चला.